ही एवढी कुणाची ताकद वाढती म्हणजे ही कसं एवढी डेअरिंग यांच्यात येते या लोकांमध्ये की डायरेक्ट उचललं जातंय दिवसा दुपारी.
या प्रकरणी आता पोलिसांनी दोन जणांना ताब्यात घेतल्याचं वृत्त आहे, तर इतर फरार आरोपींचा शोध पोलीस घेत आहेत. त्यावेळी संतोष देशमुख यांचे आत्तेभाऊ शिवराज देशमुख हे गाडी चालवत होते. मंडळी नमस्कार, News Tapu मध्ये मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. वाळू, राशन, भूमाफियानंतर आता राज्यामध्ये पवनचक्की माफियांचा हौद सुरू झालाय काय असे प्रश्न उपस्थित होत आहेत. बीड जिल्ह्यात केज तालुक्यातील मस्साजोग या गावचे सरपंच संतोष देशमुख आणि त्यांचे आत्तेभाऊ शिवराज देशमुख हे दोघे सोमवारी दिनांक नऊ डिसेंबर रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास त्यांच्या टाटा इंडिगो या गाडीनं केजकडून त्यांचं गाव असणाऱ्या मस्साजोगकडे जात होते. तेवढ्यात डोणगाव फाट्याजवळ असणाऱ्या टोलनाक्याजवळ एका काळ्या रंगाची स्कॉर्पिओ गाडी अचानकपणे त्यांच्या गाडीसमोर आडवी आली. त्यावेळी संतोष देशमुख यांचे आत्तेभाऊ शिवराज देशमुख हे गाडी चालवत होते. त्या स्कॉर्पिओ गाडीमधून जवळपास सहा जण खाली उतरले. त्यापैकी एका व्यक्तीनं संतोष देशमुख यांच्या गाडीवर दगड फेकत गाडीची काच फोडली. त्यानंतर त्यापैकीच काहींनी संतोष देशमुख यांना गाडीतून बाहेर खेचत त्यांना लाकडी दांड्यानं मारहाण केली आणि देशमुख यांना त्यांच्या काळ्या स्कॉर्पिओमध्ये बळजबरीनं बसवण्यात आलं आणि देशमुख यांना ही गाडी घेऊन केजच्या दिशेनं भरधाव निघून गेली. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी शोध घेण्यासाठी दोन पथकही रवाना केली. या घटनेनंतर बरोबर तीन ते चार तासांनी केज ते नांदूर घाट रस्त्यावर दैठणा फाटा इथं संतोष देशमुख यांचा मृतदेह पोलिसांना आढळून आला. देशमुख यांच्या अंगावर मारहाणीचे आणि शस्त्रांचे वार होते. तो मृतदेह पोलिसांनी ताब्यात घेऊन केज इथल्या उपजिल्हा रुग्णालयात आणला. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच मस्साजोग इथले अनेक नागरिक केज इथल्या उपजिल्हा रुग्णालय आणि पोलीस ठाण्याजवळ जमा झाले. या घटनेनं बीडमध्ये एकच खळबळ उडाली असून त्याचे पडसाद आता सर्व राज्यभर दिसून येत आहेत. दरम्यान देशमुख यांचं अपहरण करताना वापरलेली काळ्या कलरची स्कॉर्पिओ ही गाडी सुदर्शन घुले, राहणार टाकळी, तालुका केज या व्यक्तीची असल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणी आता पोलिसांनी दोन जणांना ताब्यात घेतल्याचं वृत्त आहे, तर इतर फरार आरोपींचा शोध पोलीस घेत आहेत. दरम्यान या खून आणि अपहरण प्रकरणाच्या मागे नेमकी काय कारणे आहेत किंवा सांगितली जात आहेत ते देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. या प्रकरणामध्ये समोर आलेल्या माहितीनुसार या प्रकरणातील असणारे आरोपी सुदर्शन घुले याने दिनांक सहा डिसेंबर रोजी मस्साजोग इथं असणाऱ्या अवादा पवनचक्की ऊर्जा प्रकल्पातल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना मारहाण केल्याचं वृत्त आहे. त्यातील एक सुरक्षा कर्मचारी हा मस्साजोग इथला असल्यामुळे सरपंच संतोष देशमुख यांनी या प्रकरणामध्ये हस्तक्षेप केल्याचं वृत्त होतं आणि कर्मचाऱ्यांना मारहाण करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची त्यांनी मागणी केली होती. याच गोष्टीचा राग मनात धरून संतोष देशमुख यांचं अपहरण करण्यात आलं आणि त्यांची हत्या करण्यात आली.
मंडळी, संतोष देशमुख यांच्याबद्दल परिसरामध्ये हाकेला धावून जाणारा माणूस अशी त्यांची प्रतिमा होती. संतोष देशमुख यांची राजकीय कारकीर्द ही देखील आपण जाणून घेऊयात. देशमुख दोन हजार बारा ते सतरा या काळामध्ये मस्साजोग या गावचे उपसरपंच होते. त्यानंतर दोन हजार सतराला संतोष देशमुख हे गावचे सरपंच झाले. पाच वर्षाच्या यशस्वी कारकिर्दीनंतर पुन्हा दोन हजार बावीस साली संतोष देशमुख यांची सरपंच म्हणून निवड करण्यात आली. देशमुख यांच्या हत्येनंतर केज तालुक्यामध्ये सध्या तणावाची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. या घटनेच्या निषेधार्थ अनेक नागरिक हे रस्त्यावर उतरलेले आहेत. दरम्यान काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांनीही बंदोबस्त वाढवला आहे. दरम्यान या प्रकरणानंतर आता बीडचे खासदार bajrang sonawane यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ती देखील आपण पाहूयात.
या माझ्या बीड जिल्ह्यातील केज तालुक्यामधील मसाजोग या गावचे सरपंच जे आहेत संतोष देशमुख यांचा आत्ता डायरेक्ट मृत्यू झालेला आहे. त्यांना दुपारी तीन वाजता केजच्या टोल नाक्यावरून उचललं गेलं, त्यांचं अपहरण केलं गेलं आणि त्यांना केज तालुक्यातील दहिटणा या गावी त्यांचा मृतदेह साडेसहा वाजता टाकला असा एक माहिती कळती. त्याच्यानंतर मला ही माहिती तशी साडेतीन चार वाजता कळालेली होती. मी त्या तेव्हापासून एस पीना फोन लावतोय. पोलीस एस पी जे आहेत ते फोन माझा स्वतःचा फोन माझ्या स्वतःच्या फोनहून उचलला जात नाही, माझ्या पी ए कडून लावला तरी उचलला जात नाहीये. तिथं जे पी आय आहेत माझं त्यांच्याशी मी आता बोललेलो आहे आणि या घटनेचा मी पहिल्यांदा निषेध करतो. बीड जिल्ह्याचा खासदार या नात्यानं अशा ज्या घटना घडतात ह्याच्या पाठीमागे ह्याचा करता धरता कोण आहे? कारण एका तरुण सरपंचाचा तो पाच वर्षे मागच्या काळापासून उपसरपंच होते, आता सरपंच आज तागा आहेत, ते चालू सरपंच आहेत. मसाजोग गावचे एवढ्या मोठ्या गावचे ते सरपंच असणारा, ऍक्टिव्ह कार्यकर्ता असणारा हा मुलगा, ह्याला जर उचलून याचं अपहरण करून याचा खून केला जातो डायरेक्ट, ही बाब निंदनीय आहे आणि याची मी म्हणजे निषेध करतो. आणि तात्काळ ज्या ज्यांनी ही घटना केली त्या आरोपीला अटक केली पाहिजे प्रशासनानं, अशी मी प्रशासनाकडे पोलीस यंत्रणेकडे मागणी करतोय, पण पोलीस यंत्रणा रिस्पॉन्स देत नाहीये.
पण याच्या पाठीमाग कारण काय हे कळालंय?
नाही, याच्या पाठीमागचं कारण असं प्राथमदर्शी असं कळतंय की तिथं विंड मिल म्हणजे त्या पवनचक्क्याच्या ज्या टावर बसवले उभे केलेले आहेत त्याचे एक सबस्टेशन आमच्या मसाजोग गावी आहे. तिथल्या काही लोकांना त्या पवनचक्कीवाल्याच्या खंडणी घेणे वगैरे असे प्रकार आमच्या बीड जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी घडतात आणि त्याच्यातून त्याच्या सूत्रधार कुठेतरी वेगळ्याच बाजूतून कुणीतरी एक प्रमुख माणूस असतो, त्याचे कॉन्टॅक्ट असतात, त्यांचे मोबाईल कॉन्टॅक्ट डिटेल्स घेतले पाहिजेत. मी उद्याच्या हाऊसला सुद्धा हा विषय कसा उचलता येईल हे बघणार आहे आणि हे पवनचक्कीच्या वादातून खंडणी रूपातून त्याचा खून केलेला आहे.
बर, परंतु हे पॉलिटिकल म्हणजे की राजकीय याला काय अँगल आहे असं वाटतंय का?
नाही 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 याला राजकीय अंग नाहीये, पण राजकारणीची प्रवृत्ती ह्याच्या पाठीमागे आहे. राजकीय अंग असायचं काही कारण आहे? राजकीय आज कुणाचं सरकार आलं, कुणी सत्तेत येतात म्हणून जर आमच्या लोकांचे खून केले जात असतील तर ती बाब अतिशय निंदनीय आहे. कारण याला राजकारणाचं वळण देण्यासारखा विषय मला नाही वाटणार, पण राजकीय शक्ती नक्की या गोष्टीच्या पाठीमागे आहे. यांनी पाठबळ द्यायचं काम करतात. ह्या ज्या लोकांनी केलं या लोकांचे लवकरात लवकर तपास करून त्या लोक कोणाचे संबंधित आहेत आणि त्यांचे कॉल लेटर घेतले पाहिजेत आणि कॉल डिटेलमधून जे कोण त्याच्या पाठीमागं आहे त्यांच्यावर गुन्हा नोंद झाला पाहिजे. तीनशे दोनचा गुन्हा होईल, खंडणीचा गुन्हा होईल, पण जे कोणी पाठीमागे आहेत, आमच्याकडे खोटे गुन्हे केले जाते, त्या खऱ्या गुन्ह्याला तरी न्याय बीड जिल्ह्यात एस पी आणि पोलीस यंत्रणा देणार का, हा माझ्या तुमच्या दृष्टीतून मला महत्वाचा प्रश्न विचारायचा.
याच्या पाठीमागे सत्ताधारी मधले कोणी आहेत का?
नाही, मला याच्या पाठीमागं कोण आहे असं आज प्रथमदर्शी मी दिल्लीत आहे, आज मी महाराष्ट्रात पण नाही किंवा माझ्या जिल्ह्यात पण नाहीये, मी आज सेशन चालू असल्यामुळे इथे दिल्लीत आहे, त्याच्यामुळे मला याच्या पाठीमागं कोण नाही. पण ही एवढी कुणाची ताकद वाढती म्हणजे ही कसं एवढी डेअरिंग यांच्यात येते या लोकांमध्ये की डायरेक्ट उचललं जातंय दिवसा दुपारी. असं जवळजवळ तीन गाड्या आहेत, त्याची स्वतःची फोर व्हीलर आहे स्कॉर्पिओ, ती फोडली जाते आणि त्याला गाडीतून उचलून किडनॅप केलं जातंय, तिथून नेऊन वीस पंचवीस तीस किलोमीटरवर त्याला डायरेक्ट मारलं जातंय, खून करून त्याला टाकली जाते त्याची बॉडी. म्हणजे एवढी डेअरिंग वाढती ही कुणाच्या तरी खूप वरद आस्था असल्याशिवाय करायची डेअरिंग नाहीये. ही बीड जिल्ह्यातलं हे बिहार करायचं काम या लोकांनी केलेलं आहे, त्याच्यामुळे याला कुठंतरी कंट्रोल झाला पाहिजे. पोलीस यंत्रणेनं लवकर लवकरात लवकर याच्यावर कंट्रोल करून ही जो काय कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण माझ्या तालुक्यात होतोय ह्या सर्व गोष्टीला लवकरात लवकर हँडल केलं पाहिजे आणि पोलिसांनी लवकर खरा तो गुन्हेगार समोर आणला पाहिजे, ह्याच्या पाठीराख्याला सुद्धा समोर आणलं पाहिजे.
या प्रकरणाचा पोलिसांनी सखोल तपास करून पवनचक्की कंपनी व कॉन्ट्रॅक्टरवर खुनाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी शिवसेना जिल्हा प्रमुख सचिन मुळूक आणि स्वप्नील गलधर यांनी केली आहे. जिल्ह्यामध्ये पवनचक्की उभारण्याचं काम एका कंपनीकडून सुरू आहे. शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पवनचक्की उभारल्या जात आहेत. यासाठी संबंधित कंपनीकडून शेतकऱ्यांना नियमानुसार योग्य तो मावेजा देण्यात येत नाहीत अशाही तक्रारी होत्या, या चर्चा आहेत. दरम्यान या अपहरण आणि हत्या प्रकरणानंतर सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांच्या भेटीसाठी मराठा नेते manoj jarange पाटील मस्साजोग या गावी गेल्याचे वृत्त आहे. दरम्यान गुन्ह्यात सहभागी प्रत्येकावर कडक कायदेशीर कारवाई करण्यात येणार असून नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन आता प्रभारी पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांनी केलं आहे. मंडळी, या अपहरण आणि खून प्रकरणामध्ये तुम्हाला जर काही माहिती अजून मिळालेली असेल तर ती माहिती नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.